नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात आपण? आमच्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तुम्ही पूर्ण आमचा व्हिडिओ बघता, कमेंट करता, त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. लाईव्हमध्ये येता, लाईव्हला सर्वांनी सपोर्ट करता, चॅनलवरती सपोर्ट केला आहे, त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि आता आम्ही चांगले चांगले अजून इथून पुढे ना चांगले चांगले व्हिडिओ तुम्हाला दाखवणार, काढणार आहोत. तुमची तयारी हा बनवणार आहे, मस्त मस्त व्हिडिओ बनवणार आहे.
बनवणार.
तर तुमचा सपोर्ट असाच शेवटपर्यंत राहू द्या. तुम्ही मला मदत करणार ना?
हा हा नक्की.
नक्की?
हा, नक्की.
बघा, मिस्टर पण तयार आहेत, मुलगा पण तयार आहे. मुलगा पण माझा व्हिडिओ वगैरे एडिट वगैरे करून देणार आहे मला. तर तुम्ही सर्व व्हिडिओ बघत जा, कमेंट टाकत जा, सर्व व्हिडिओ लाईक करत जा, शेअर करत जा व्हॉट्सअपवरती कोणाकोणाला.
लाईक करत जा.
आता तुम्हाला मला हे सांगायचं आहे की काय काय लोकांना ना लाईव्ह हे व्हिडिओला लाईक करायचं माहीत नसतं, कमेंट करायची माहीत नसते, तर ते थोडक्यात दाखवत आहे. थांबा. तर हे बघा, मी माझ्या चॅनलचंच दाखवते तुम्हाला कसं लाईक करायचं असतं. हे बघा, हे आला माझा व्हिडिओ. तर हे वरती, एक मिनिट, आवाज कमी करते. हे वरती अंगठा आहे की नाही, त्याच्यावरती टच करायचा की लाईक झाला. कमेंट करायचे, हे बाण दिसतो छोटा बघा इथे 3 नंबरला, 1 2 3 नंबर, तिथे टच करायचं आणि इथे नावावरती जायचं. तर इथे काय कमेंट करायची ती करायची अशी. हे अशी कमेंट झाली, तर कमेंट करत जा. आता लाईव्हचा प्रश्न राहिला, पाठी जायचं. मग लाईव्हचा प्रश्न राहिला तर इथे आहे ना लाईव्हला, हे आहे ना रेडवाला दिसतो माझ्या डीपीच्या बाजूला, त्याच्यावरती तुम्ही टच केलं ना असं की लाईव्ह दिसेल तुम्हाला, त्याच्यावरती जायचं. तर हे थोडक्यात मी दाखवले. लॉंग व्हिडिओ कसे बघायचे, हे बघा, हे शॉर्ट व्हिडिओ आहे, इथं शॉर्ट लिहिलेलं आहे. मोठे व्हिडिओ कसे बघायचे, ह्याच्यातून बघायचे. हे मोठे व्हिडिओ आहेत. हे आता मी त्या दिवशी टाकलेला बघा लॉंग व्हिडिओ देशाचा, त्याला कोणी कोणी कमेंट केली, लाईक पण ना बघा, हे काय हे इथं लाईक करायचं, वरती अंगठा आहे ना इथे लाईक करायचं आणि कमेंट करायला इथे इथं शेअर येतं आणि कमेंट करा इथे खाली बघा इथं, इथे नाव एक जणांनी कमेंट केले, ह्याच्यावरती जायचं आणि इथे जाऊन छान आहे जे तुम्हाला वाटेल ते हे कमेंट करायचे. असे झालं कमेंट. लॉंग व्हिडिओला पण शेअर करायचं असेल तर 2 नंबरला येतो. हे बघा, हे 1 नंबरला अंगठा, 3 नंबरला येतं, इथून शेअर करायचा, इथे टच करायचं, व्हॉट्सअपला जायचं. आता हे मीच मलाच पाठवते. हे बघा, झाला शेअर व्हिडिओ. तर आता शेअर कसे करायचे, लाईक कसे करायचे, लाईव्हला यायचं कसं, ते सगळं सांगितलं तुम्हाला. त्याच्याबद्दल तुम्ही सर्वजण लाईव्हमध्ये या, गप्पा मारा, कॉमेडी गप्पा मारा. काय काय हसून खेळून आपण राहायचं. काय आयुष्यात सगळं इथंच सोडायचं आहे कमवलेलं. त्याच्यामुळं लाईव्हमध्ये या, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला काय बोलायचं?
नाही, बस एवढंच.
हां, धन्यवाद. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
तर अशी मी कहाणी सांगितलेली आहे. सर्व व्हिडिओ पूर्ण बघा, सर्वांनी लाईक करा, कमेंट करा. आणि लाईव्हमध्ये ना मी सर्वांच्या कमेंट वाचलेल्या आहेत आज. तर बघा पुढे जाऊन कमेंट वाचले की नाही. तर त्याच्यासाठी सर्वांनी लाईव्हमध्ये, सॉरी, शॉर्ट व्हिडिओला, लॉंग व्हिडिओला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा व्हॉट्सअपवरती. आणि इथून पुढे ना मी फिल्म सिटीमध्ये जाणार आहे, तिकडचे व्हिडिओ टाकणार आहे, लाईव्ह घेणार आहे तिकडे. मुलगा बोलला आहे 10 ते 15 तारखेला मी नेईन म्हणून. ॲक्टर असल्यामुळं तो नेतो मला कुठे पण. तर ते चांगले चांगले व्हिडिओ दाखवायचा मी प्रयत्न करणार आहे. तर तुम्ही सर्वांनी सपोर्ट करा, बघत राहा प्लीज आणि सहकार्य करा. ओके. तर सर्वांनी कमेंट टाकायला सुरू करा आणि व्हिडिओ पण शेअर करत जा व्हॉट्सअपवरती. असा हा माझा ब्लॉग आहे. तर सर्वांनी पूर्ण ब्लॉग बघा, शेअर करा. ओके, धन्यवाद, बाय, शुभरात्री.